गेल्या 2 तारखेला महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा GR काढला होता. त्यानुसार आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार असं स्पष्ट झालं होतं. सगळीकडे मराठ्यांचा जल्लोष सुरू होता, पण बहुतेकांना हे माहीत नाहीये की GR मध्ये दिल्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काय प्रक्रिया असणार. पण चिंता करू नका, या व्हिडिओत आम्ही सांगणार आहोत की कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोणते कागदपत्र लागणार, हे काम कोणत्या कार्यालयात होणार, त्यासाठी कोणकोणते पुरावे लागणार आहेत, प्रक्रियेनंतर किती दिवसात कुणबी प्रमाणपत्र मिळेल, या सगळ्या प्रश्नांची सोप्या पद्धतीने उत्तरं सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. मराठा आणि कुणबी एकच असल्याचे अनेक कायदेशीर पुरावे उपलब्ध आहेत, जसं की हैदराबाद गॅझेटियर. पण आतापर्यंत शासनाच्या आरक्षण धोरणात मराठा समाज हा खुल्या म्हणजेच ओपन कॅटेगरीत आहे आणि कुणबी समाज हा OBC प्रवर्गात मोडतो. पण आता मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर मराठा समाजाच्या व्यक्तींनाही कायदेशीर प्रक्रियेने कुणबी दाखला मिळू शकतो. त्यामुळे आता कुठलीही मराठा व्यक्ती खुल्या गटातून OBC प्रवर्गात जाऊ शकते. पण त्याची नेमकी प्रक्रिया काय तेच समजून घेऊयात. तर कुणबी दाखला काढण्यासाठी तुमच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असावा लागतो. त्यासाठी शासनानं निश्चित केलेल्या 13 ऑक्टोबर 1967 किंवा या दिनांकाच्या आधी जन्म झालेल्या तुमच्या रक्तनातेसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाचं कुणबी जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते नातेवाईक कोण, तर तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, वडिलांचे चुलते किंवा आत्या, आजोबांचे चुलते किंवा आत्या, पणजोबांचे चुलते किंवा आत्या, खापर पणजोबांचे चुलते किंवा त्यांच्या आत्या, तुमच्या वाडवडिलांचे सख्खे किंवा चुलत भाऊ बहिणी यांच्याशी तुमचं नातं दाखवणारी वंशावळ काढता येईल अशी भावकी. या नातेवाईकांपैकी कुणाचाही कुणबी असल्याचा पुरावा जर तुमच्याकडे असेल तर कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुमचा मार्ग सोपा होईल. आता जर तुमच्या कोणत्याच नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र नसेल तर काय करायचं ते पण सांगतो. तर स्वातंत्र्यापूर्वी गावातील कोतवाल बुक किंवा गाव नमुना नंबर 14 मध्ये प्रत्येकाच्या जन्ममृत्यूची नोंद त्याच्या दातीसह ठेवण्यात यायची आणि त्या नोंदी प्रत्येक महिन्याला तहसील कार्यालयात पाठवल्या जायच्या. पण 1 डिसेंबर 1963 पासून कोतवालाचं पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आलं आणि त्यानंतर या नोंदी ठेवण्याचं काम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे देण्यात आलं होतं. त्यामुळे आधी आपल्या आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा किंवा रक्तातले इतर नातेवाईक ज्यांचा जन्म किंवा मृत्यू ज्या गावात झालाय ते गाव कोणत्या तहसील क्षेत्रात येतं ते एकदा शोधावं. त्यानंतर संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून आपल्या रक्तनाते संबंधातल्या नातेवाईकाचं नाव असणाऱ्या गाव नमुना नंबर 14ची किंवा कोतवाल बुक नक्कलची मागणी करावी. नक्कल मिळाल्यानंतर त्यामध्ये त्यांची कुणबी अशी नोंद आहे का ते एकदा तपासावं. आपल्या कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारस नोंदी, जमिनी वाटप नोंदी, 7/12 उतारे, 8 अ उतारे, फेरफार, खरेदी खत, भाडेपट्टा, सातबारा, अंमलात येण्याआधी असणारे कडई पत्र, सोडपत्र, खासरापत्रक, हक्कपत्रक किंवा इतर कुठल्याही महसुली कागदपत्रांमध्ये रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाचा कुणबी असा उल्लेख आहे का ते एकदा शोधावं आणि तसं असेल तर त्या कागदपत्राची प्रत काढून घ्यावी. त्याचबरोबर छाननी समितीने वैध ठरवलेले त्याचे कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी ही कागदपत्रे देखील कुणबी असल्याचा पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जाणार आहेत. आता पुढची प्रक्रिया काय, तर अर्जदाराचा आणि अर्जदाराच्या रक्तसंबंधातील नातेवाईकाचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट. लक्षात ठेवा की ह्या दोन्हींवर जन्मतारीख व जन्मस्थान यांचा उल्लेख असणं आवश्यक आहे. ओळखीचा पुरावा जसं की अर्जदाराचा फोटो असणारे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स इत्यादी, रेशन कार्ड, लाईट बिल, मिळकत कर पावती, सातबारा किंवा 8 अ उतारा, फोन बिल, पाणीपट्टी किंवा घरपट्टी सोबत जातीचा दाखला काढण्यासाठी आवश्यक असणारा विहित नमुन्यातील अर्ज व त्यावर 10 रुपयांचं कोर्ट फी स्टॅम्प आणि अर्जदाराचा फोटो. आता हे कागदपत्र घेऊन अर्ज कुठे करायचा, तर आवश्यक कागदपत्रांसह तहसील कार्यालयातील तालुकास्तरीय समितीकडे अर्ज करावा. त्यासाठी अर्जदार मराठा समाजातील भूधारक, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटईनं शेती करत असल्यास जमिनीच्या मालकीचा पुरावा सादर करावा लागेल. जर हा पुरावा उपलब्ध नसेल तर 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी त्यांचे पूर्वज स्थानिक भागात राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करणं आवश्यक आहे. नंतर हा अर्ज तालुकास्तरीय समितीकडे जाईल. अर्ज तालुकास्तरीय समितीकडे आल्यानंतर समिती त्याची छाननी करेल आणि गाव पातळीवरील नव्यानं स्थापन केलेल्या समितीकडे चौकशीसाठी पाठवेल, ज्यात ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. गाव पातळीवर ही समिती अर्जदाराची गावातील वयस्कर, ज्येष्ठ नागरिक आणि पोलीस पाटील यांच्यासमोर चौकशी करून आपला अहवाल तालुकास्तरीय समितीला सादर करेल. या चौकशीत अर्जदाराचं कुलदैवत, पूर्वजांचा पेहराव या सगळ्याची चौकशी होणार आहे. नंतर तालुकास्तरीय समिती या अहवालाचं अवलोकन करून अर्जावर शिफारस करेल. या शिफारसीनुसार सक्षम अधिकारी योग्य ती कारवाई करून अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र देतील. म्हणजेच अर्ज केलेल्या मराठा व्यक्तीला कुणबी म्हणजेच ओबीसीचा दाखला मिळेल. तर आता ह्या प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकता. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.